जालना शहर महानगरपालिका हद्दीतील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा - जालनेकर. योगेश नगर अंबड रोडवरील परी गोस्वामी या चार वर्ष चिमुकलीचा मोकाट कुत्र्यांनी जीव घेतला असून याचा जाहीर निषेध व्यक्त करत जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर मेणबत्ती पेटवली. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर सुनील रायठ्ठा यांच्यासोबत जालन्यातील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, महिला, सामाजिक संस्थांनी मोठ्या संख्येने जालना शहर महानगरपालिकेचा जाहीर निषेध नोंदवला आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.